आरक्षण आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं. आरक्षण आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं. सरकार होश में आओ, होश में आओ, होश में आओ. मुख्यमंत्री होश में आओ, होश में आओ, होश में आओ. छत्रपती शाहू महाराजांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
आज भाऊबीज आहे आणि लोकस्वराज्य आंदोलनाच्या वतीने गेल्या अनेक वर्षापासून अनुसूचित जाती आरक्षणामध्ये उपवर्गीकरण करण्यात यावं यासाठीचा लढा सुरू आहे. गेल्या 28 दिवसापासून नांदेड जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आम्ही हे धरणे आंदोलन सुरू केलेलं आहे. अद्याप सरकारकडून, जिल्हा प्रशासनाकडून, या जिल्ह्याचे पालकमंत्री असतील की अजून कोणी असतील, या बाबतीमध्ये या विषयावर ब्र काढायला तयार नाहीत. आणि म्हणून आज भाऊबीज आहे आणि हा समाज आपल्या मानवी अधिकारापासून, संविधानिक अधिकारापासून वंचित आहे. 1 ऑगस्ट 2024 रोजी देशाच्या सर्वोच्च न्यायालयाने अनुसूचित जातीच्या आरक्षणामध्ये उपवर्गीकरण करण्याचा अधिकार राज्य सरकारला आहे अशा प्रकारचा निर्णय दिल्याच्या नंतर या सरकारने न्यायमूर्ती आनंद बद्दर समितीच्या नावाखाली अभ्यास समिती नेमलेली आहे. या समितीचा अभ्यास पूर्ण झालेला आहे. या सरकारकडे लहुजी साळवे अभ्यास आयोगाचा रिपोर्ट आहे, बार्टीचा रिपोर्ट आहे. असं असताना सुद्धा केवळ निवडणुका जिंकण्यासाठी हे सरकार गोड बोलण्याचं काम करतंय आणि या अधिकारापासून, वर्गीकरणापासून दूर ठेवण्याचं काम करते. आणि म्हणून हे अनोखं आंदोलन करण्याचा उद्देश एवढाच आहे, देवाभाऊ म्हणून लाडक्या बहिणीची मतं घेतलेत आणि लाडक्या बहिणी हा वंचित समाज आपल्या अधिकारापासून वंचित असेल तर हा देवाभाऊ महाराष्ट्राचा मुख्यमंत्री या वंचित समाजाच्या ताटामध्ये आरक्षणाच्या वर्गीकरणाची जी काही ओवाळणी आहे ती टाकावी, या गोष्टीकडे सरकारचं लक्ष वेधण्यासाठी आम्ही हे आंदोलन केलेलं आहे. आमची विनंती आहे, जर सरकारनं या बाबतीमध्ये गांभीर्य दाखवत नसेल, सकारात्मकता दाखवून निर्णय घेत नसेल तर या सरकारला निश्चितपणानं येणारी जी काही निवडणूक आहे स्थानिक स्वराज्य संस्थेची, जर वर्गीकरण नाही तर भाजपाला मतदान नाही असा नारा महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात, खेडोपाडी, गल्लोगल्लीमध्ये गुंजल्याशिवाय राहणार नाही आणि याचा फटका सरकारला बसेल याची जाणीव करून देण्यासाठीचं हे आंदोलन आहे.